नमस्कार. राज्यामध्ये जर बघितले तर जे लाडकी बहीण योजनेसंदर्भातली एक मोठी अपडेट या ठिकाणी समोर आलेली आहे. सध्या जर बघितलं तर जे लाडक्या बहिणीचा पुढचा हप्ता कधी मिळणार, त्याचप्रमाणे लाडक्या बहिणींचे पैसे पंधराशेवरून एकवीसशे रुपये वाढणार का ते आपण बघूयात. निवडणुकीपूर्वी महायुती सरकारने लाडकी बहीण योजनेचे पैसे एकवीसशे रुपये कर करू असे आश्वासन दिले होते, म्हणजे पंधराशेवरून एकवीसशे रुपये करू असे आश्वासन दिले होते. आता विधान विधानसभा निवडणूक होऊन सहा महिन्यापेक्षा जास्त काळ झाला तरीही अद्याप एकवीसशे रुपयाबाबत कोणतीही घोषणा झालेली नाही. दरम्यान आता यावर देवेंद्र फडणवीस यांनी जे मोठी प्रतिक्रिया दिलेली होती, त्यांनी सांगितले होते की राज्याची आर्थिक घडी जे व्यवस्थित झाल्यानंतर आपण त्या संदर्भात विचार करू. सध्या जर बघितलं तर लाडक्या बहिणींच्या खात्यावर तेरा हप्ते या ठिकाणी जमा झालेले आहे. बहुतांश लाडक्या बहिणींचे या ठिकाणी अर्ज बाद झालेले आहेत. बाद झालेल्या अर्जामुळे बहुतांश लाडक्या बहिणींना आता पैसे मिळणे बंद झालेले आहे. मात्र ज्या पात्र महिला आहेत तर त्यांचे लवकरात लवकर जे आहे आता चौदा हप्तासुद्धा त्यांना लवकरात लवकर या ठिकाणी मिळणार आहे. धन्यवाद सर्वांची व्हिडिओ बघितल्याबद्दल.